नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये 7500च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता 7500च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कापूस विकावा की मग थांबावं, कशात आहे आपला सर्वात जास्त फायदा? याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 7500च्या भावावर देशांतर्गत बाजारात कापूस विकावा की मग थांबावं? आता या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी काय आहे, भविष्यात कापसाचा बाजारभाव कसा राहणार, म्हणजे मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि कोणते घटक आणि कोणत्या घटना कापसाच्या भावावरती भविष्यात परिणाम घडवून आणू शकतात आणि याच्यामुळे कापसाच्या भावाची दिशा कशी राहू शकते हे बघितल्यानंतरच आपण सांगू शकतो आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो की 7500च्या भावावर अखेर कापूस विकावा अथवा त्या ठिकाणी थांबावं. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी बघूया. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय जो बाजार आहे तो सातत्यानं 72 ते 73 सेंट्सच्या दरम्यान आहे आणि देशांतर्गत भाव पातळी 7200 ते 7600च्या दरम्यान आहे. तर मग अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की आता येत्या 15 दिवसात सोयाबीन कापणी झाली, आपण कापूस वेचणी सुरू करणार, मग 7500चा जर भाव मिळाला तर कापूस विकावा की थांबावं? तर लक्षात घ्या, 15 ऑक्टोबर नंतर काय होणार आहे की सोयाबीनची खरेदी मोदी सरकार सुरू करणार. सोयाबीनची खरेदी मोदी सरकारनं सुरू केली की काय होणार, त्या ठिकाणी सोयाबीनचे भाव वाढणार, सोया तेलाचे भाव वाढणार. आता याच्यामुळं काय होणार तुम्हाला सांगतो, कापसामधून रुई निघून जी त्या ठिकाणी कापसाचं बी शिल्लक राहते तर त्याच्यातून आपल्याला काय होते, सरकी पेंड आणि त्या ठिकाणी सरकी तेल मिळते. तर यामुळे सरकी तेलाचे भाव वाढणार, आपोआप सरकी पेंडीचे भाव वाढणार आणि याच्यामुळं कापसाच्या भाव वाढीसाठी आपल्याला अनुकूल परिस्थितीतून निर्माण होणार. म्हणून मोदी सरकारनं सोयाबीनची खरेदी सुरू केली की देशात 100% कापसाचे भाव इथं वाढणार आहेत. आणि कापसाचा भाव वाढणं म्हणजे लक्षात घ्या की प्रचंड तेजी येणार का मग की 1000-2000ची, तर अशी काही स्थिती नाही आहे, पण एक अपेक्षा आहे की 8000पर्यंत भाव पातळी पोहोचू शकते. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा काय झाले की कापसाचा भाव हा क्रूड ऑइलचे भाव वाढल्यामुळे वाढू शकतो. क्रूड ऑइलचे भाव वाढल्यामुळे खाद्यतेलाचे भाव वाढणार, आपोआप त्याच्यामुळे सरकी तेलाचे भाव वाढणार आणि म्हणून कापसाच्या भावाला आधार मिळू शकतो. म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव 80 सेंट्सपर्यंत आणि देशांतर्गत बाजारात आपल्याला कापसाचा भाव सुरुवातीला 7750 पार आणि भविष्यात 8000 पार गेला तर काही आश्चर्य वाटायला नको. म्हणून मला तरी वाटते की आपण 7500च्या भावावर कापूस विकण्याची सध्या तरी घाई करू नये. थोडं वेट आणि वॉचची स्थिती घेऊयात. मोदी सरकारने सोयाबीनची खरेदी सुरू केल्यावर त्याचा परिणाम काय होतो बघूयात. जर मोदी सरकारने सोयाबीन खरेदी सुरू करून सुद्धा कापसाचा भाव जास्त वाढला नाही तर मग तिथं आपण काही प्रमाणात कापूस विक्री करायला हरकत नाही. तर हे होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर की बाबा 7500च्या भावावर कापूस विकावा अथवा थांबावं, कशात आहे आपला फायदा. हे उत्तर आपल्याला समर्पक वाटलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कापसाचे भाव कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.